Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers. चालत फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर मालवण भरड नाका, चालत फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर मालवण मच्छी मार्केट, चालत फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर मालवण बाजार, चालत फक्त 8 मिनिटांच्या अंतरावर मालवण जेटी धक्का बंदर, चालत फक्त 10 मिनिटांच्या अंतरावर मालवण बसस्थानक. Gavandiwada, opposite Asha Park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking: 9773712727, 9404155377, 9969160516, 9404448627.
यामध्ये जवळजवळ बऱ्याच दिवसापासून आपण पाहत आलेलो आहे. 2-3 महिने नवीन खासदार हे ज्यावेळेला नियुक्ती झाल्यानंतर, त्यांची नियुक्ती झाल्यानंतर 3 महिने आम्ही त्यांना वेळ दिला की काय या भागामध्ये काय बदल करताय ते आम्ही पाहत होतो. पण मला अतिशय खेदाने पण सांगायचं आहे आणि त्यांनाही प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही खासदार होण्याच्या आधी ज्यावेळेला राज्यसभेवर होता त्यावेळेला जर त्यांची स्मरणशक्ती चांगली असेल तर त्यांनी स्मरणशक्तीवर ताण द्यावा आणि इथे त्यांनी एक गरजूंची योजना, घरकुल योजनेचा शुभारंभ केला होता, त्याचं भूमिपूजन केलं होतं, जी पंतप्रधान आवास योजना. आणि त्यावेळेला मोठ्या त्यांचे नौटंकीबाज चिरंजीव इथला टिल्ले आमदार त्याने त्याच्यावरती मोठं भाष्य केलं होतं की आम्ही गरिबांना घरं देणार, पंतप्रधानांची योजना आहे, कोणी याच्यापुढे घराशिवाय वंचित राहणार नाही. आणि 5,000 रुपये प्रत्येक गरिबाकडनं जमा केले. त्या अफोर्डेबल स्कीमचं काय झालं? ती लोकांना घरं मिळणार की ही तुम्हीच लाटली, त्यात तुमची भागीदारी किती, हे एकदा सगळ्या लोकांसमोर स्पष्ट होऊ द्या. म्हणजे मंत्री असताना तर एकही क्लस्टरचा तुम्ही उद्योग आणू शकला नाहीत, एकही तुम्ही स्मॉल स्केल इंडस्ट्री, सूक्ष्म लघु मध्यम मधला कुठल्याच खात्याचा काय तुम्ही उद्योग आणू शकला नाही. पण हे जे काय खोटे तुम्ही आणलेले आहेत किंवा खोटे जे काही तुम्ही लोकांसमोर उभं केलेलं आहे वातावरण, आणि आज लोकांना ज्या भूलतापा देऊन किंवा लोकांना ज्या प्रकारे आमिष देऊन, धमक्या देऊन जो तुम्ही विजय संपादन केला आहे, तर तो लोकांच्या सत्करणी लागू द्या. जर कोण या भागाचं ज्यावेळेला तुम्ही नेतृत्व करताय की या भागामधून ज्यावेळेला तुम्हाला जनतेकडनं तुम्ही विजय संपादन करून आज तुम्ही खासदार झालाय, त्या खासदारकीतून या जनतेचा विकास होईल अशी आम्ही तुमच्याकडनं अपेक्षा करायची की नाही, हा सर्वात मोठा प्रश्नचिन्ह आहे की परत राणे परिवारापुरतंच काम करणार आहात, ते तरी एकदा जनतेला समजू द्या. आता तुमचा आमदार, टिल्ल्या आमदार हा सगळीकडे आता तिकडे महाडमध्ये जात असतो. हल्ली जसं काय राष्ट्रीय स्वराज्य संघाचा मोठा झेंडा घेतल्यासारखा संपूर्ण याच्यात फिरत असतो आणि हिंदूंचा कैवारी असल्यासारखे मोठ्या मोठ्या वल्गना करत असतो. पण स्वतःच्या मतदारसंघामध्ये जी काही स्टंटबाजी करतो, म्हणून मी त्याला स्टंटबाज म्हणतो, जी काही स्टंटबाजी करतो, ज्या वेळेला महाशिवरात्र होती, मोठा महादेवाचा पुतळा उभा केला आणि जसं काय शिवभक्त असल्यासारखं स्वतःवरचा आव आणला आणि या जनतेला दाखवलं की मी किती हिंदूंचा कैवारी आणि मी किती हिंदूंसाठी काम करतो, देवी देवतांचं मी पूजन करतो. पण मला वाटतं थोडी तरी त्यांना जर बौद्धिक त्यांची क्षमता असेल तर त्यांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की ज्यावेळेला तुम्ही असे मोठे स्टॅच्यू किंवा जे काही पुतळे आपण उभे करतो ते जर परमनंट नसतील, टेम्पररी असतील, तर त्यांचा विधिवत लगेच त्यांचं विसर्जन पूजन करून त्यांचा विधिवत उतरवावे लागतात. आज देवगडमध्ये पावसाळ्यात तो थर्माकोलचा पुतळा कोलमडून रस्त्यावर पडला, त्याचे तुकडे झाले. हीच तुमची हिंदूंबद्दल असलेली भावना आहे का? हीच तुमचे देवदेवतांच्यावरती असलेलं प्रेम आहे का? हे स्टंटबाजी बंद करा. जनतेला तुमचा खरा चेहरा दिसलेला आहे. हा स्टंटबाज आमदार आहे आणि हा नेहमी असेच स्टंट करतो. आज देवगडच्या जनतेलाही समजलेलं आहे की याला देवी देवतांचं काही प्रेम नाही, फक्त आज भारतीय जनता पक्षामध्ये आहे, संघाचं कुठेतरी आपल्याला पाठबळ मिळालं पाहिजे, RSSचा आशीर्वाद मिळाला पाहिजे, म्हणून ही काय जी काय स्टंटबाजी करायची करतोय, ह्याच्यावरती कोणत्याही प्रकारे लोक विश्वास ठेवणार नाहीत. येत्या 3 महिन्यात हा काय टक्केवारीचा त्याचा खेळ आहे, मग तो भुईबावड्याचा घाट असेल किंवा तिकडचे असेल, या भागीदारीमधून जे काय त्याने कमवलंय ही त्याची शेवटची वेळ आहे. याच्यानंतर त्याला घरी बसायचं हे त्याने नक्की लक्षात ठेवावं. त्यांना जर खरोखर त्याला जर तसं वाटत असेल ना, सेटलमेंट मला जमते, तर तुमच्यासारख्या पक्षातून सत्तेसाठी आणि खुर्चीसाठी मी कधीच सत्ता पक्ष बदललेला नाही. तुम्ही आजपर्यंत राणे परिवाराचा या संपूर्ण सिंधुदुर्गातल्या जनतेला इतिहास माहिती आहे की प्रत्येक वेळेला त्यांनी जी काही पदं घेतली आहेत, ज्यावेळेला त्यांनी पक्ष बदलला हा फक्त सत्ता भोगण्यासाठी बदललेला आहे. आणि आम्ही जो पक्ष सोडला हा फक्त राणेंसारखा हा नरकासूर वाढू नये आणि म्हणून त्याला विरोध आणि त्या विरोधी असलेल्या व्यक्तींना सगळ्यांना ताकद मिळावी आणि त्यांना न्याय देता यावा म्हणून आम्ही त्याच्या विरोधात नेहमी उभे राहिलेलो आहे. मला सेटलमेंट करायची किंवा भागीदारी करायची गरज नाही. आणि त्यांना जर तसं वाटत असेल नितेश राणे, तर त्यांनी अजितरावांना आज जे काय तुम्ही भारतीय जनता पक्षात गेलायत ना, तिथे अजित गोगटे आहेत, सदा ओगले आहेत आणि सर्वात मोठे तुमचे बॉस पालकमंत्री रवींद्र चव्हाण आहेत, त्यांना विचारा की अतुल रावराणे सेटलमेंट करतो की तत्वाशी बांधील आहे, ते तुम्हाला चांगल्या प्रकारे सांगते. आणि त्यातलं तुम्हाला काही समजत नाही, तुमच्या परिवाराला तत्व हे माहितीच नाही, फक्त तुम्हाला सेटलमेंट आणि त्यातून सत्ता एवढंच तुम्हाला माहिती आहे, तर तुम्हाला त्याच्याशिवाय दुसरं काही दिसणार पण नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.